बघा, या व्हिडिओमधून आम्हाला म्हणजे असं शो ऑफ नाही करायचंय. तर मित्रांनो, आपला डॉली चावाला इकडं दूध टाकत आहे. खुशी देख रही हो चेहरे पे अॅनिव्हर्सरी की.
तर मित्रांनो, आज आमच्या घरात सकाळी बनवला होता पोपट. तुम्हाला दाखवतो मी पोपट.
मित्रांनो, ही काम चुकारपणा करत आहे. ही ज्या गोष्टी ठरवल्या आहेत शेड्यूल मधल्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा IK Vlogs मध्ये. आज आहे खूपच स्पेशल दिवस, तो म्हणजे पप्पा मम्मींच्या लग्नाचा वाढदिवस. आणि वाढदिवस हा फक्त डेकोरेशन आणि केकने साजरा करून दरवेळेस बोर नाही करणार. आज थोडंसं काहीतरी आपण वेगळं करणार आहोत. ती खास गोष्ट काय आहे ही तुम्हाला लवकरच कळेल. तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. सुरुवातीला थोडंसं सकाळी मम्मी पप्पांच्या लग्नाच्या वाढदिवसाची सुरुवात कशी झाली याची क्लिप सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. चला तर आजचा व्लॉग सुरू करूया आणि पप्पा मम्मींच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करूया.
तर सकाळ सकाळी ऑफिसला जायची घाई असल्यामुळं घरात असलेलं चॉकलेट पप्पा मम्मींना चारलं आणि त्यांना त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि मग त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेऊन आपण ऑफिसच्या दिशेने मार्गक्रमण केलं.
छान राहा, भांडत राहा, है ना?
भांडत नाही ग, ते आमचं प्रेमाचं असतं असंच. त्याला भांडण म्हणतात होय ग. हा, तू जेव्हा होशील ना आमच्यासारखी.
वैभव.
तर नेहमीप्रमाणे पप्पांनी घरात असलेल्या फुलांनी मम्मीसाठी फुलांचा मस्तपैकी गजरा बनवला.
बाबांना मी देते, बाबा मला गजरा देते, तसं करू.
हां, तसं करूया.
असं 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 माळा इथे.
Anniversary.
Happy anniversary.
Thank you.
बाबा.
तर मित्रांनो, आम्ही सगळेजण निघालेलो आहोत बड्डे सेलिब्रेट करायला आणि को इन्सिडेंटली म्हणू शकता माझा थोडा क्रीम कलर आहे, पण सगळ्यांचा येल्लो शेडमध्ये आणि जवळपास ग्रीन शेडमध्येच सगळ्यांचे कपडे आहेत. तर गाईज, फायनली आपण आलेलो आहोत जिथे आपण अॅनिव्हर्सरी साजरी करणार आहोत. तुम्ही बघू शकता, हे ते ठिकाण आहे जिव्हाळा ओल्ड एज होम्स म्हणजेच वृद्धाश्रम. आणि इथे वाढदिवस साजरा करण्याचा प्लॅन सकाळपासून पप्पा मम्मींनी केलेला आहे.
आपल्या प्रथमेश पार्कमध्ये मग आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
हा? हम्म?
Thank you. आता इथे चालते पार्टी.
तर
Thirty one.
Thirty one thirty one.
हा.
कारण पप्पा नाही आहेत, माझे पप्पा तुम्हीच आणि सासरेही नाही आहेत.
सुखी राहा. सगळ्या मनोकामना पूर्ण होऊ द्या, आरोग्य लागू द्या.
खाली काय पडलं?
मला
माझं वय माझं वय आता शहाऐंशी, त्यांचं वय शहाऐंशी.
बर बर.
सगळ्यामध्ये आम्ही इथे सगळ्यात मोठे आम्ही आहोत.
वयाने दिवसानिमित्त आम्ही टावेल टोपी आणि खाऊन फराळ खाली दिलेले, ते म्हटले वर आणून देतो.
हां, बरं
आम्हाला नमस्कार आणि आशीर्वाद द्या.
बरं बरं. तुझं माहेर कुठं आहे का?
माझं नागपूर.
हां, नागपूर.
नागपूर.
अच्छा.
हा.
तर मित्रांनो, बड्डे सेलिब्रेट करून आम्ही परत आलेलो आहोत. अ, तिथं आम्हाला फारसं शूट करता आलं नाही, अ, कारण शूट म्हणजे असं झालं होतं की तिथं जाऊन म्हणजे तिथल्या लोकांना बघून वगैरे थोडंसं आम्ही भावूक झालो होतो, इमोशनल झालो होतो.
नाही नाही इमोशनल झालो होतो.
म्हणजे सगळे आजी आजोबा होते तिथे आणि असे म्हणजे खूप नाही का, खूप निरागस लहान मुलं नसतात का, तसंच ते सुद्धा होते तिकडे.
आजोबा खूप भारी बोलत होते आमच्यासोबत आणि एक आजी होते ते तर रडायलाच लागले होत्या, अश्रू आले म्हणजे त्यांचे असे.
हम्म त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. मग आम्ही तिथं गेलो, तिथं आम्ही थोडंसं म्हणजे खायसाठी वगैरे नेलं होतं आणि त्यांना युजफुल वस्तू काहीतरी आणायची होती, तर आम्ही टॉवेल नेले होते जेवढे लोक होते त्यांच्यासाठी, तर ते वगैरे दिले. थोडंफारच शूट केलेलं आहे. बघा, या व्हिडिओमधून आम्हाला म्हणजे असं शो ऑफ नाही करायचं आहे की आम्ही केलं म्हणून, पण तुम्ही बड्डे एक अशा पद्धतीनंही सेलिब्रेट करू शकता किंवा असाही मार्गानं करू शकता, हे आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं.
हा. आणि माझ्या सासू सासूबाईंची खूप इच्छा होती की ते वृद्धाश्रममध्ये जाऊ आणि त्यांना देऊ असं वगैरे.
तर ह्याही पद्धतीनं बड्डे सेलिब्रेट करता येऊ शकतो, हा सोशल मेसेज आम्हाला द्यायचा होता, तर तेवढ्यासाठी आम्ही हे व्लॉग शूट केलेला आहे. अ, अजून तिथे म्हणजे जाऊन थोडंसं असं इमोशनल वाटलं. खूप वयस्कर माणसं असतात आणि खूप म्हणजे त्यांचे वेगवेगळे अनुभव आहेत, खूप गोष्टी आहेत अशा.
हम्म.
ही तर खूप रडायच्याच घाईला आली आता. चला तर मग पुढचा व्लॉग कंटिन्यू करू. आता थोडंसं घरात बघू कसं काय काय करायचं जेवणाचं आणि पुढचं प्लॅनिंग.
तर मित्रांनो, आपण फायनली घरी आलेलो आहोत आणि तयारी सुरू झालेली आहे जेवणाची. आज आपण घरीच जेवण करणार आहोत आणि त्यासाठी आज आपण बनवणार आहोत बासुंदी आणि त्यासाठी आता दूध ह्यात आपण आटवणार आहे. तर मित्रांनो, आपला डॉली चावाला इकडं दूध टाकत आहे पातेल्यामध्ये.
डॉलीच्या
फक्त तू दूध उष्ट नको करू त्याच्यासारखं.
छी.
इकडं दूध आटवायला ठेवलं मी.
गाईज, बाबांनी इथं खूप सारं काय काय आणलंय बघा. आणि माझ्यासाठी एकटीसाठी मी बाबांना म्हटलं की मला समोसा आणा आणि समोसा आणलेला आहे. आता मी खाणार, कोणाला देणार नाही बरं का, कोणाला देणार नाही आहे, मी एकटं खाणार आहे.
अच्छा, मग माझ्यातला ढोकळा पण नाही घेशील?
ढोकळा तुझा थोडी आहे, बाबांनी असं सगळ्यांसाठी आणलं, जिलेबी पण खूप सारे आणलेले आहेत आणि आता मी ते खाणार आहोत मस्त मस्त.
हा हा.
हम्म.
तर मित्रांनो, ढोकळ्यासोबत आलेल्या चटण्या मी वाटीत काढलेल्या आहे आणि समोस्यासोबत आलेली चटणी वेगळी होती असा हिचा क्लेम होता आणि तो बरोबर होता, कारण ही थोडी गोड चटणी आहे समोस्यासोबत आलेली आणि ही थोडी आंबट तिखट अशी चटणी आहे.
हम्म.
आणि आता आपण खात आहोत समोसा आणि ढोकळा.
समोसा ना, तुझा समोसा नाही.
बघा बघा, समोसा खातो म्हटलं की रडत आहे.
जेव्हा बाबांनी म्हटलं तुझ्या नवऱ्याला पाहिजे का, तर याने म्हटलं नाही. मग आता
हम्म, बघितलं मित्रांनो, किती निर्दयी मुलगी आहे.
हम्म. दृष्ट दर्शन दृष्ट लागले
हम्म, चटणीत बुडवून दे ना, भारी लागत आहे, आणायला पाहिजे होता मला पण. तर तिकडे दूध आपलं आटत आहे बासुंदीसाठी आणि आपण इकडे खात आहोत चटणी आणि वैभवचा पेपर अभ्यास चालू आहे. तर असं हिला वेगवेगळ्या गोष्टी अचानक भयानक खायच्या इच्छा होत असतात.
क्रेविंग्स.
हा, वर्ष झालं कुठला मीच आणून दिलतो हॉस्टेलवर असताना समोसा एकदा तुला,
मग वर्ष झालं ना, लग्न घेऊन वर्ष होत्या.
पण तू हॉस्टेलला दिवाळीला होती तर दिवाळीच्या आधी वगैरे.
बासुंदी बनत आहे आणि दूध असं आटलेलं आहे. आपण इथे टाकू ड्रायफ्रुट्स. असे असे खूप सारे ड्रायफ्रुट्स आपण टाकून घेतलेले आहे. व्हॅनिला कस्टर्ड, हे काय
मिल्क पावडर, मिल्क पावडर म्हणजे खवा घातल्यासारखा लागतो ना तो.
मिल्क पावडर, मिल्क पावडर आणि बस.
तर मित्रांनो, मी आलेला आहे कपडे चेंज करून आणि बायको इकडे बासुंदीच्या पुढच्या तयारीला लागलेली आहे. ही आवरी बघा, ही आत्ताच तोंड घालून खायला असं वाटत आहे मला.
मी खाल्लं पण टेस्ट केला. अरे एवढा भारी, वा काय कसलं भारी दिसतं बघ.
तर इथं आम्ही करत आहोत बासुंदी आणि इकडं मम्मीनं बासुंदीच्या तयारीला मदत केलेली आहे. खुशी देख रही हो चेहरे पे अॅनिव्हर्सरी की. बघा बघा कशी लाजत आहे. आणि पप्पा आपले तिकडं पेपर वाचत बसलेले आहेत आणि वैभव मॅच बघत बघत अभ्यास करतोय.
तर मित्रांनो, आज आमच्या घरात सकाळी बनवला होता पोपट. तुम्हाला दाखवतो मी पोपटची भाजी. दाखव का मम्मी जरा
अरे पाणी टाक नको.
त्यात थोडीशी ग्रेव्ही वाढवलेली आहे. तर पोपट यांच्या इथं म्हणतात. तू सांगू शकतेस का पोपट म्हणजे काय बाळा?
नाही,
अरे सांग सांग, लाजू नकोस.
पुणेरी भाषा.
चवळी म्हणतात ना.
पांढरी चवळी यांच्याकडे पोपट म्हणतात. तर पोपट म्हणजे काय, आम्ही पक्षी बिक्षी नॉनव्हेज खात नाहीये, so no need to worry.
लोक पांढरी चवळी आपली पुणेरी खाऊन नागपुरात पांढरी बनली.
अच्छा, हा गोली गोली मुलगी गोली झाली आहे चवळी खाऊन. जर तुम्हालाही गोरं व्हायचं असेल तर तुम्ही पण चवळी खा, पोपट पोपट खा.
पोपट
आणि हिनं बनवलेलं आहे बाबांचा ताट.
बाबांचं ताट बनवते.
बाबांना थोडीशी कमी गोड अशी बासुंदी.
मित्रांनो, ही काम चुकारपणा करत आहे. ही ज्या गोष्टी ठरवल्या आहेत शेड्यूल मधल्या, ती ही गोष्टी फॉलो नाही करत आहे.
आई
मी टाकणार आहे या व्हिडिओ मध्ये तुझी नाटकं. तर अॅनिव्हर्सरीची कारणं देऊन अॅनिव्हर्सरीची कारणे देऊन चुकवायला बघत आहे.
आई आजचे एक दिवस सांगा ना याला. आई आई
आई, तुझं काय म्हणणं आहे?
आई एक दिवस सांगा ना. आपलं ठेवलेलं दररोजचं दैनंदिन जीवनातलं अध्यात्म हे करायचंच झोपेपर्यंत असेल.
यस, मम्मी पण माझ्याकडून बोललेली आणि ही गणलेली आहे.
तो आपला समाज प्रबोधनातला आदर्श आहे आणि तुझा आदर्श इतर जण घेतील. किती काम केले तरी न थकता तू.
हम्म.
सो गाईज, आपलं कार्यक्रम झालेला आहे आणि खूप छान प्रकारे पार पडलेला आहे.
आता आपण सगळेजण बसलेलो आहोत जेवायला आणि आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करत आहोत. भेटूयात पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye.
Bye bye.
सगळ्यांनी चॅनल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
Like करा आणि सबस्क्राईब करा.
Bye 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 bye.